जय श्रीकृष्ण. आज आपण भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायातील ज्ञान विज्ञान योग या अद्भुत अध्यायातील काही अत्यंत महत्त्वाचे श्लोक वाचूयात. या श्लोकातून भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगतात की खरी भक्ती म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर श्रद्धा, विवेक आणि आत्मज्ञान यांचा सुंदर संगम आहे. चला तर मग आपण ऐकूया भगवद्गीता अध्याय सात श्लोक अठरा ते वीस पर्यंत. उदारा सर्व एवते ज्ञानी त्वामेव मे मतम आस्थित स हि युक्ता मा मामेवानुत्तमा गतिम. निसंशया, हे सर्व भक्त उदार आहेत, परंतु जो माझ्या ज्ञानामध्ये स्थित झालेला आहे त्याला मी माझ्या स्वतःप्रमाणेच मानतो. माझ्या दिव्य सेवेमध्ये युक्त झाल्यामुळे तो खचितच माझी अर्थात सर्वोच्च आणि सर्वोत्तम लक्ष्याची प्राप्ती करतो. तात्पर्य काय, तर ज्या भक्तांना पूर्ण ज्ञान नाही ते भगवंतांना प्रिय नाहीत असे नाही. भगवंत म्हणतात की हे सर्व भक्त उदार आहेत, कारण कोणत्याही हेतूने माझ्याकडे येणाऱ्या मनुष्यास महात्माच म्हटले जाते. भगवत भक्तीच्या विनिमयात आपल्याला काही लाभ प्राप्त व्हावा अशी इच्छा असणाऱ्या भक्तांचाही भगवंत स्वीकार करतात, कारण त्या दोन्हींमध्ये स्नेहाचे आदानप्रदान होत असते. स्नेहामुळे ते भगवंतांकडे भौतिक लाभाची याचना करतात आणि त्यांना लाभ प्राप्ती झाल्यानंतर ते इतके तृप्त होतात की ते भक्तीमध्येही उन्नत होतात. मात्र पूर्ण ज्ञानाने युक्त असणारा भक्त भगवंतांना अत्यंत प्रिय असतो, कारण प्रेम आणि भक्तिभावाने भगवंताची सेवा करणे हाच केवळ त्याचा उद्देश असतो. असा भक्त भगवंताच्या निकट सानिध्या वाचून किंवा भगवंताची सेवा केल्या वाचून क्षणभरही राहू शकत नाही. तसेच भगवंतांनाही आपला भक्त अत्यंत प्रिय असतो आणि म्हणून भगवंतांना आपल्या भक्तापासून वेगळे राहवत नाही. श्रीमद भागवतात भगवंत म्हणतात, साधवो हृदयम मह्यम साधूना हृदयम त्वहम मदन्यते न जानंती नाहं तेभ्यो मनागपी. भक्त सदैव माझ्या हृदयात आहेत आणि मी सदैव त्यांच्या हृदयात आहे. भक्त माझ्या व्यतिरिक्त इतर काहीही जाणत नाही आणि मी सुद्धा भक्तांना विसरू शकत नाही. मी आणि माझ्या शुद्ध भक्तांमध्ये अत्यंत निकट प्रेमाचा संबंध आहे. पूर्ण ज्ञानाने युक्त असे शुद्ध भक्त भगवत भक्तीपासून कधीही दूर जात नाहीत आणि म्हणून ते मला अत्यंत प्रिय आहेत.
बहूना जन्मनामन्ते ज्ञानवान्मां प्रपद्यते वासुदेवं सर्वमिति स महात्मा सुदुर्लभम. अनेकानेक जन्म आणि मृत्यूनंतर वास्तविक ज्ञान प्राप्त झालेला मनुष्य मी वासुदेव श्रीकृष्ण म्हणजे अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो. असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. तात्पर्य, अनेकानेक जन्मांमध्ये भक्तिपूर्ण सेवा किंवा दिव्य अनुष्ठानाने केल्यानंतर जीवाला पुरुषोत्तम श्री भगवान हेच आध्यात्मिक साक्षात्काराचे अंतिम लक्ष्य असल्याचे दिव्य विशुद्ध ज्ञान होऊ शकते आणि त्या ज्ञानामध्ये तो स्थित होऊ शकतो. आध्यात्मिक साक्षात्काराच्या प्रारंभावस्थेमध्ये मनुष्य जेव्हा भौतिक आसक्तीचा त्याग करण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा त्याचा निर्विशेषवादाकडे थोडासा कल असतो. परंतु अधिक प्रगती केल्यानंतर तो जाणू शकतो की आध्यात्मिक जीवनातही कर्म करणे आवश्यक आहे आणि हे कर्म म्हणजे भक्तिपूर्ण सेवा होय. याचा साक्षात्कार झाल्यामुळे तो भगवंतावर आसक्त होतो आणि त्यांना शरण जातो. अशा वेळी त्याला समजू शकते की भगवान श्रीकृष्णांची कृपा म्हणजे सर्वस्व आहे. ते सर्व कारणांचे मूळ आहेत आणि ही प्राकृत सृष्टी त्यांच्यापासून स्वतंत्र नाही. भौतिक जग म्हणजे आध्यात्मिक विविधतेचे विकृत प्रतिबिंब असून प्रत्येक गोष्ट ही भगवान श्रीकृष्णांशी संबंधित आहे याचा त्याला साक्षात्कार होतो. त्याप्रमाणे तो सर्व गोष्टी वासुदेव किंवा श्रीकृष्णाशी संबंधित पाहतो. अशी वासुदेवमयी सर्वव्यापी दृष्टी झाल्यानंतर तो भगवान श्रीकृष्णांना जीवनाचे परम लक्ष्य मानून पूर्णपणे शरण जातो. असे शरणागत महात्मे अत्यंत दुर्लभ असतात. या श्लोकाचे विवरण श्वेताश्वतरोपनिषदाच्या तिसऱ्या अध्यायात अतिशय सुंदर रीतीने करण्यात आलेले आहे. सहस्र शीर्षा पुरुषा सहस्राक्ष सहस्रपाद स भूमी विश्वतो भूत्वात्य तिष्ठद दशालम पुरुषम एवेद सर्व यद्भूतम यच्च भव्यम उतामृतस्वेशानो यदन्ने ती राहेती. भगवान विष्णूंना सहस्रो मस्तके, नेत्र, पाय आहेत. ते अखिल विश्व व्यापून त्याही पलीकडे दहा अंगुळे स्थित असतात. तेच अखिल विश्व आहेत. ते भूत आणि भविष्य आहेत. ते अमरत्वाचे स्वामी आणि अन्नाने पुष्ट होणारे सर्व काही आहेत.
छांदोग्य उपनिषदात सांगण्यात आले आहे की न वै वाचो न चक्षुनी न श्रोत्राणि न मनांसी त्याक्षते प्राण इति एवाचक्षते प्राणो हैवातेनी सर्वाणी भवंती. मनुष्याच्या देहातील बोलण्यातील शक्ती, पाहण्याची शक्ती, ऐकण्याची शक्ती किंवा विचार करण्याची शक्ती यापैकी कोणताही शक्ती प्रधान नाही. जीवन किंवा चेतना ही सर्व कार्यांचे केंद्रबिंदू आहे. त्याचप्रमाणे श्री वासुदेव किंवा भगवान श्रीकृष्ण हे सर्व गोष्टींमधील प्रधान तत्व आहे. या दोहोंमध्ये बोलण्याची शक्ती, ऐकण्याची शक्ती, मानसिक कार्य करण्याची शक्ती इत्यादी शक्ती आहेत. पण या शक्ती जर भगवंतांशी संबंधित नसतील तर त्यांना काहीही महत्त्व नाही. वासुदेव सर्वव्यापी आणि सर्व काही असल्यामुळे भक्त पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन त्यांना शरण जातो. कामेस्ते स्ते धृत ज्ञाना प्रपद्यते ज्ञदेवता तम तम नियमास्थाय प्रकृत्या नियंता स्वया. ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे अन्य देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचे पालन करतात. तात्पर्य, सर्व भौतिक कल्मषातून मुक्त झालेले पुरुष भगवंतांना शरण जाऊन त्यांच्या प्रेममयी सेवेमध्ये युक्त होतात. त्यांच्यातील भौतिक कल्मषे जोपर्यंत पूर्णपणे नाहीशी होत नाहीत तोपर्यंत ते स्वभावतः अभक्त असतात. मात्र केवळ भौतिक इच्छा प्राप्तीसाठी भगवंतांचा आश्रय घेणारे पुरुषही बाह्य प्रकृतीद्वारे आकर्षित होत नाहीत, कारण ते वास्तविक ध्येय प्राप्तीच्या प्रयत्नात असतात आणि म्हणून ते लवकरच सर्व भौतिक काम वासनांतून मुक्त होतात. सर्व भौतिक वासनांनी परिपूर्ण असो किंवा भौतिक कल्मषातून मुक्त होण्यासाठी प्रयत्नशील असो, सर्व प्रकारे त्याने श्री वासुदेवांना शरण जाऊन त्यांची आराधना केली पाहिजे. आपली आध्यात्मिक जाणीव गमावलेले अल्पबुद्धी लोक तत्काळ भौतिक इच्छा प्राप्ती होण्यासाठी देवदेवतांचा आश्रय घेतात. सामान्य असे लोक भगवंताचा आश्रय घेत नाहीत, कारण ते रजोगुण आणि तमोगुणामध्ये स्थित असतात आणि म्हणून ते निरनिराळ्या देवतांची उपासना करतात. विशिष्ट विधिविधानांचे पालन करण्यातच ते समाधानी असतात. देवतांचे पूजक हे तुच्छ आणि आकांक्षांनी प्रेरित झालेले असतात आणि त्यांना परम लक्ष्याची प्राप्ती कशी करावी हे माहीत नसते. परंतु भगवत भक्त त्याप्रमाणे चुकीच्या मार्गाने जात नाही. वेदांमध्ये निरनिराळ्या हेतुप्रित्यर्थ निरनिराळ्या देवतांची पूजा करण्यास सांगितले आहे.
उदाहरणार्थ, रोगी मनुष्यास सूर्योपासना करण्यास सांगितले जाते आणि म्हणून जे भगवत भक्त नाहीत त्यांना वाटते की विशिष्ट हेतू प्राप्ती करून घेण्यासाठी देवदेवता या भगवंतापेक्षा श्रेष्ठ आहेत. तथापि विशुद्ध भक्ताला माहीत असते की भगवान श्रीकृष्ण सर्वेश्वर आहेत. चैतन्य चरितामृतामध्ये सांगण्यात आलेले आहे की एकले ईश्वर कृष्ण और सब भृत्य. एकमेव भगवान श्रीकृष्ण स्वामी आहेत आणि इतर सर्वजण सेवक आहेत. म्हणून शुद्ध भक्त आपल्या भौतिक आवश्यकतांच्या तृप्तीकरता देवदेवतांकडे कधीही याचना करत नाही. तो भगवंतावर पूर्णपणे विसंबून असतो आणि भगवंत जे काही देतात त्यामध्ये संतुष्ट असतो. या श्लोकातून भगवान श्रीकृष्ण आपल्याला शिकवतात की खरी भक्ती ही ज्ञानावर आणि श्रद्धेवर आधारलेली असते. प्रत्येक भक्त आपल्या श्रद्धेनुसार देवाची आराधना करतो, पण त्या श्रद्धेचा स्रोत, ती शक्ती स्वतः भगवानच देतात. त्यामुळे जो खऱ्या अर्थाने भक्त आहे तो देवाला कुठे शोधत राहत नाही, तो देवाला आपल्या अंतःकरणामध्ये अनुभवतो. चला तर आपण त्या गीतेच्या शिकवणुकीप्रमाणे श्रद्धा, भक्ती आणि ज्ञान यांचा संगम जीवनात आणूया. जय श्रीकृष्ण. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि जेणेकरून गीतेचा हा दिव्य संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.